हॅलो, नमस्कार. आज आपण शिकणार आहेत बीम्समधील ग्रँट पुढील महिन्यात forward कशी करायची. प्रथम महाकोश ओपन करून बीम्स बीम्स ओपन करावे. मग त्यानंतर खालती एंटर कोड दिसतो, त्यानंतर खालती एंटर कोड दिसतो, हा एंटर कोड आहे बघा, त्यावरील हा एंटर कोड टाकायचा. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ओपन होईल. मग तिथं सर्वप्रथम आपण ड्राफ्ट्समध्ये जायचं आहे. ती लॉग इन जी तुम्हाला दिलेली आहे ती आपण ड्राफ्ट्समधून केलेली आहे. त्यानंतर फंड ट्रान्सफरमध्ये वरती आपण कर्सर न्यायचं. कर्सर नेल्यानंतर तिथं change cash cash flow change cash flow जेव्हा दिसेल त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला नवीन टॅब ओपन होईल, तिथे डिमांड दिसेल तुम्हाला टी झिरो फाईव्ह, तिथं क्लिक करायचं. त्यानंतर मेजर हेड दिसेल, मेजर हेडवरती तिथं तुम्हाला हेड दिसेल, तिथं क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला कॅरी फॉरवर्ड और बॅकवर्डवर फॉर मल्टिपल स्कीम्स अशा दिसतील. मग इथं फक्त तुम्हाला एकच दिसेल. जर तुम्हाला सेपरेट, आता इथं एकच हेड असल्यामुळे इथं सॅलरीचाच दिसेल आपल्याला. इतर हेड असतील तर इथं हेड दिल दिसले असते. आता सुरुवातीचा महिना असल्यामुळं सुरुवातीचा महिना असल्यामुळे आपल्याला एवढीच माहिती इथं मिळेल आपल्याला, फक्त सॅलरी. मग इथून सुद्धा आपण क्लिक करू शकतो अशा प्रकारे. मग सबमिट सबमिट केल्यानंतर पुढे अशा प्रकारे. त्यापेक्षा आपण बॅक बॅक करत बघा, त्यापेक्षा आपण डिमांडवर क्लिक केलं, हेडवर क्लिक केला आणि carry forward for multiple schemes इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळे हेड दिसतील डायरेक्टली. मग प्रथम इथं आपण सव्वीस ही जो बॅलन्स आहे इथं दिसतो तो तो इथं पेस्ट करायचा सबस्ट्रॅक्टमध्ये. त्यानंतर आता एप्रिल महिना मागालचा महिना होता, आता हा मे महिना आहे, त्यामुळे मी इथं ग्रँट टाकून घेतली. इथं जेवढी आहे तिथंच टाकायची. टाकल्यानंतर व्ह्यू चेंज करायचं. चेंज केल्यानंतर तुम्हाला का नाही इथं खाली अमाऊंट दिसेल, पुन्हा इथं दिसेल तुम्हाला ही ही सेम सेम दिसेल.
नंतर व्ह्यू ड्राफ्ट करायचा. व्ह्यू ड्राफ्ट केल्यानंतर सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे successfully saved in draft number three येईल. मग त्याला ओके करायचं. ओके केल्यानंतर हा टॅब परत बाहेर गेलेला दिसेल. नंतर साइन आउट करायचं. आता आपण यापूर्वी ड्राफ्ट्सला गेलो होतो, नंतर आपण डी डी ओला जाणार आहे. डी डी ओचा युजर I D same राहील, फक्त पासवर्ड बदललेला असेल. पासवर्ड आपण जो सेट केलेला आहे किंवा ऑलरेडी जो असेल तो पासवर्ड टाकायचा. कॅप्चा टाकला, एंटर कोड टाकला खाली सेम टू सेम. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत वरती वेगवेगळे टॅब दिसेल, इथं फायनल दिसेल. हा भाग जो मी गोल कर्सर दाखवत आहे तिथं फायनल दिसेल. यापूर्वी आपण पहिला तिकडे गेले होतो तिथं ड्राफ्ट दिसला होता. त्यानंतर आपण अप्रूव्ह फंड ट्रान्सफरमध्ये चेंज कॅश फ्लो म्हणून टॅब आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं अप्रुव्हल अवेटेड एक. आता आपण एकच अप्रुव्हल दिलेलं आहे कारण आपल्याकडे एकच टॅब अवेलेबल असल्यामुळे त्यालाच आपण फॉरवर्ड केलेलं आहे ग्रँट. मग तिथं एक दिसलेलं आहे. मग परत आपण डिमांडवर क्लिक करायचं, परत मेजर हेडवर क्लिक करायचं आणि कॅरी फॉरवर्ड मल्टिपल स्कीमवर क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला दिसेल सव्वीस सव्वीस. काही जर चुकीचं असेल तर रिजेक्ट करू शकता. अप्रुव्हल ऑलरेडी असते, डिलीट असेल तर डिलीट बी करू शकता. स्टेटस काय असेल, एडिट ऑप्शन इथं आहे. तुम्हाला जर रिजेक्ट करायचं असेल तर इथं रिजेक्ट करून हे करू शकता. त्यापेक्षा आता हे सगळं बरोबर असल्यामुळे मी काय करत आहे, परत व्ह्यू चेंज, इथं अमाऊंट हे झालेली दिसते का सव्वीस सव्वीस. मग व्ह्यू फायनल, व्ह्यू फायनल केल्यानंतर सेव्ह करण्यात येईल. सेव्ह केल्यानंतर ही ग्रँट अप्रूव्ड सक्सेसफुली असा मेसेज आल्यानंतर ओके करायचं म्हणजे आपलं. आणि हा टॅब तुम्हाला आवश्यकता याची काही प्रिंट प्रिंटची आवश्यकता नाही, त्यामुळं तो मी क्लोज करते. परत मी साइन आउट करेल आणि परत ड्राफ्ट्स म्हणजे असिस्टंट लॉग इन म्हणजे ड्राफ्ट्सला जाईल. ड्राफ्ट्सची जे पासवर्ड आहे ते टाकून घ्या, कॅप्चा टाकून घ्या, सबमिट करा. हा जो असिस्टंट युजर I D हा ब्लँक ठेवायचा आहे, त्याची आवश्यकता नाही. फक्त युजर I D, password, इथं जो दिलेला कॅप्चा म्हणजे हा कोड जो आहे तो टाईप करायचा आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं. केल्यानंतर तुम्हाला परत आपण ड्राफ्ट्स आलो. यापूर्वी इथं झिरो अमाऊंट दाखवत होती, आता इथं सव्वीस लाख ही अमाऊंट रुपीजमध्ये आहे, सव्वीस लाख.
दिसते इथं तुम्हाला. इथं अशा प्रकारे आपण फंड ट्रान्सफर आपण कॅरी फॉरवर्ड करू शकतो कॅश फ्लोमधून आणि D D O D D O log in म्हणजे फायनल लॉग इनला जाऊन अप्रूव्ह केल्यानंतर इथं तुम्हाला आताच्या करंट महिन्यामध्ये तुम्हाला बॅलन्स दिसेल. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा. असेच तुम्हाला व्हिडिओ परत परत मिळतील आणि आपल्याला सेवार्थ.